नमस्कार खरबूज उत्पादक तसेच कलिंगड उत्पादक शेतकरी बांधवांनो, मी मयूर, राजमुद्रा हायटेक नर्सरी चिकर्डे. आज स्वागत आहे आप आजच्या व्हिडिओमध्ये. खरबुजाच्या प्लॉटमध्ये आहे मी. मी आज दाखवणार आहे तुम्हाला की हा आहे खरबुजाचा प्लॉट, तालुका उस्मानाबाद, जिल्हा उस्मानाबाद, गाव काजळे येथे किरण आहेर सरांचा. तर आपण बघणार आहेत प्लॉटची डेव्हलपमेंट कशा पद्धतीने झाली याचा व्हिडिओ आपण पाठीमागे टाकला होता. आत्ताचा व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे मित्रांनो की एकसमान सेटिंग प्लस बोधावरती सेटिंग आणि सेटिंगची साईज काय झालेलं आहे. प्लॉटला हार्वेस्टिंगला जवळपास पंधरा ते अठरा दिवस बाकी असताना देखील साईज कशा पद्धतीने आहे, पानाची आपल्याला क्वालिटी दिसेल, म्हणजे वेलींची प्लस पानांची क्वालिटी दिसेल. एवढं खराब वातावरण ह्या वर्षी असताना देखील खूप कमी प्रमाणात रोगांचा अटॅक, किडींचा अटॅक ह्या प्लॉटवरती आहे. तर आपण बघणार आहेत आता कशा पद्धतीनं सेटिंग झालेली आहे आणि मालाची साईज असणार आहे. अक्षरशः आपण म्हणतो की फळांच्या उतरंडी आहेत अशा पद्धतीची एक नंबर सेटिंग. आता हा आपण नग बघू शकताय, जवळपास दीड किलोला क्रॉस झाला असेल. ह्याचे डबल जाळी बांधलेले, हे सिंगल जाळी बनायला चालू झालेले आहेत. पंधरा ते वीस दिवस नक्कीच आणखीन प्लॉटला हार्वेस्टिंगला टाइम आहे. त्याच्यानंतर खालची सेटिंग सुद्धा आपण बघू शकताय, आणखीन खालची सेटिंग चालू आहे, म्हणजे ही जी दोन नंबर माल असणार आहे ह्याची सेटिंग आपण बघू शकताय. या ठिकाणी साईज बघू शकताय आणि वेलींचा स्ट्रॉंगनेस पण आपण बघू शकताय कशा पद्धतीनं एकंदरीत प्लॉटची ओव्हरऑल डेव्हलपमेंट आहे. प्लॉटचा विगर बघा, प्लॉटची पानं रफ बघा, रफ कशा पद्धतीनं पानं आहेत. हे पानाचा एकदम रफनेस पण आहे, जेणेकरून एवढे रफ पानं आपण बनवलेले आहेत की जेणेकरून वातावरण खराब जरी झालं तरी सहजासहजी कुठल्या रोगाला बळी पडू नये. शेवट खरबूज पीक आहे मित्रांनो, आपल्याला माहित आहे हे खूप क्रिटिकल असतं. प्रत्येक वातावरण म्हणजे बुरी असेल, डावणी असेल, करपे असेल, ह्याला खूप सेन्सिटिव्ह ही जात आहे, म्हणजेच हे पीक आहे. तर खूप रोगांना बळी हे पडतं. तरी पण देखील ह्या प्लॉटवरती आपल्याला दिसेल की अतिशय थंड भागात, आपल्याला माहित आहे घाटावरती थंडी जास्त असते तरी आणि धुकं देखील जास्त असतं, तरी ह्या कंडिशनमध्ये देखील अतिशय उत्कृष्ट हा किरण आहेर सरांचा प्लॉट काजळ्यामध्ये आहे. आजचा व्हिडिओ करण्याचं कारण असं, खरबूज उत्पादक शेतकरी बांधवांनो, खास मराठवाड्यातला आपण ह्या भागातली पहिली मीटिंग, जेणेकरून चारशे ते पाचशे शेतकऱ्यांचं या ठिकाणी नियोजन ठेवणार आहेत आपण. प्रत्यक्षित प्लॉट पाहणी मीटिंगचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आणि तज्ज्ञांचं आणखीन मार्गदर्शन, व्यापारी असतील त्याच्यात काही कंपनीचे प्रतिनिधी असतील जे की तज्ज्ञ आहेत, त्यांचं देखील मार्गदर्शन ह्या प्लॉटवरती आपल्याला भेटणार आहे. पुढच्या काही दिवसातच प्लॉटच्या मीटिंगची तारीख देखील ठरेल. माझी मराठवाड्यातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण नक्कीच ह्या म्हणजे काजऱ्या गावात ह्या प्लॉटला एकदा व्हिजिट द्या, डोळ्याने बघा कशा पद्धतीचा प्लॉट आहे, एकंदरीत काय त्यांनी केलंय. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ह्यांना खरबूज कसलंच शेतकऱ्यांना माहीत नाही. ह्यांच्या लाईफमध्ये पहिल्यांदा खरबूज, ह्यांच्या पिढ्यात पाठीमागच्या तीन चार पिढ्या नाही, आतापर्यंत कुणीच केलेलं नाही, पहिल्यांदाच खरबुजाचा प्लॉट घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो.
तर नक्कीच आपण ह्याला मीटिंगला, प्रात्यक्षिक प्लॉट पाहणी मीटिंगला या आणि आपल्या आणखीन ज्या पण काही शंका असतील त्या इथं आणखीन दूर होतील. आम्ही त्या पद्धतीनं मार्गदर्शनातून आपल्या शंका कुशंका दूर करायचा प्रयत्न करू. नक्कीच ह्या प्लॉटला एकदा भेट द्या. धन्यवाद.